देशात सध्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. देशाची राजधानी आपल्या ताब्यात राहावी यासाठी सर्वच पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. दिल्लीकरांना चांगलं जीवनमान देऊ असं सर्वच पक्षांकडून सांगितलं जाते. दिल्लीचा विषय निघाला म्हणजे आणखीन एक गोष्ट आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते आणि ती म्हणजे दिल्लीतील गुन्हेगारी. सुरक्षेच्या कारणास्तव दिल्ली नेहमी संशयास्पद राहिलेली आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टीने बघितल्यास दिल्ली अजिबात सुरक्षित नसल्याचं नेहमीच बोललं जातं. असं असताना दिल्लीमध्ये चांगल्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था राबवण्याची जबाबदारी ही राज्यकर्त्यांवर आहे. त्यामुळे दिल्ली विधानसभा निवडणुकीत रिंगणात उतरलेल्या सर्व पक्षीय उमेदवारांवर किती गुन्हे दाखल आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात वनइंडिया मराठी. दिल्ली विधानसभेत सत्ताधारी आम आदमी पक्ष, भाजप आणि काँग्रेस असे तीन प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार उभे केले. देशाची राजधानी आपल्या ताब्यामध्ये राहावी म्हणून हे तिन्ही पक्ष जोमाने प्रचाराला लागले आहेत. दिल्लीमध्ये एकूण 70 जागांवर विधानसभा निवडणुका पार पडतायत. या तिन्ही पक्ष आणि अपक्ष पकडून एकूण 699 उमेदवार रिंगणात आहेत. निवडणुकीच्या रिंगणात असलेले हे तीनही पक्ष मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. या तीनही पक्षांकडून सुरक्षित दिल्ली देण्याचं आश्वासन दिलं जाते. असं असतानाच या पक्षांनी मात्र गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिल्याने यांचा सुरक्षित दिल्ली देण्याचा मनसुबा किती प्रामाणिक आहे याबाबत संशय निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. दिल्ली विधानसभेच्या रिंगणात असलेल्या 699 उमेदवारांपैकी 132 जणांवर गुन्हे दाखल आहेत. तर यापैकी 81 उमेदवार असे आहेत ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सुरक्षित दिल्ली देण्याचं तसंच दिल्लीतील गुन्हेगारी कमी करण्याचं आश्वासन देणाऱ्या पक्षांचा हेतू हा कितपत प्रामाणिक आहे हे दिसून येतंय. नवी दिल्ली मतदारसंघातील सर्वाधिक 6 उमेदवार हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचेच आहेत. तर जंगपूर मतदारसंघामध्ये 5, मटियाला, द्वारका, जनकपुरी, ओखला या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकी 4 उमेदवारांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी आहे. यानंतर सदर बाजार, करावल नगर, कालकाजी, दिल्ली छावणी, बिजवासन, बाबरपूर, सुलतानपूर, मजरा, रोहतास नगर, सहम विहार आणि बदरपूर या मतदारसंघामध्ये प्रत्येकी 3 उमेदवारांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीची टक्केवारी बघितली तर आम आदमी पक्षाने सर्वात जास्त गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना उमेदवारी दिली आहे. आम आदमी पक्षाचे एकूण 63% उमेदवार हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. यातील 41% उमेदवारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर काँग्रेसने उमेदवारी दिलेल्या 41% उमेदवारांवर कोणते ना कोणते गंभीर गुन्हे दाखल आहेत. यातील 19% उमेदवार असे आहेत ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर भारतीय जनता पक्षाचे 29% उमेदवार असे आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर 13% उमेदवारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दिल्ली विधानसभेच्या रिंगणात असलेल्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या 132 उमेदवारांपैकी 13 उमेदवारांवर महिलांविषयीचे गुन्हे दाखल आहेत, तर 2 उमेदवारांवर हत्येचा आरोप आहे. यापैकी 5 उमेदवार असे आहेत ज्यांच्यावर हत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. दिल्ली विधानसभेमध्ये 16 विधानसभा मतदारसंघ असे आहेत जे रेड अलर्ट आहेत. 3 किंवा त्यापेक्षा जास्त उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असतील तर त्या मतदारसंघाला रेड अलर्ट म्हणून ओळखलं जातं. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.